नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
तुम्ही लाव ते हाय जागा.
आम्ही आता चाललेलो आहोत बघा,
ए दे बाई आता तुला मी ढकलू
दगडी आवई पण आहे, आई आहे, सुप्रिया, आम्ही आम्ही चाललोय शेतामध्ये खत घालायला. म्हणजे भात शेती आहे ना, तर तिथं खत घालायचं आहे.
त्याला म्हणा लुटू नको आम्ही
तर खत कशा पद्धतीने शेतामध्ये घातलं जातं म्हटलं तुम्हाला पण दाखवूया. आणि चला आता आपण जाऊन बघूया. तर शेतामध्येच आता गेल्यावरती कशा पद्धतीने खे खत टाकतात आणि थोडी शेताची पण ओळख करूया. आमची शेती कुठे कुठे आहे ती. आई आता डोक्यावरती खताची ही हा खताचा घमेला. मी बोललेली मला देत नाही देत माझ्या डोक्यावर,
चल तिकडे बाहेर.
बाहेर गेलं.
चल गवतातला तुला घेऊन ये.
ए मला सवय आहे, तू घाबरू नको, मी गावी कामं केलेली आहेत. आमच्या इथं पण अशी खाजेरी आळूची पानांची झाडं आलेली आहेत. इथून पुढे आमचं गाव आहे अजून
कधी
अजून इथं. चला आता आम्ही चाललो इथून.
त्यांना बघ.
हिनी पण घेतलीत माझ्या डोक्यावरती. असं प्लास्टिक असतं ना, इरले म्हणतात त्याला, इरले वेगळे असतात, हे प्लास्टिक वेगळे. बाय कुठे आहे? आली बाय आहे? बाय नाही ना.
नाही नाही त्यांना काय राहतात ते चल त्यांना जातात. हा
कसे मस्त घरं झालीत आता इथं.
हा या
बंद आहे हा घर.
घर बंद आहे.
हा ए आई इथं यायचं, इथं बघ इथं होता तो का? नाही नाही तो आहे.
कुठं होती ती इथं होता इथं
अरे मला इथं याच्यामुळे समजलं नाही. आणि इथं रस्त्याने सगळी इथून अशी झाडं होती, ती झाडं सगळी तोडलीत. आता पहिल्यासारखं गाव म्हणून दिसत नाही.
झाडा कुठं तोडू
जंगल तर बघ एवढी जंगल झाले बापरे ते डोंगरात. अरे बाबू.
ए तेरा आता बघ तू म्हणतेस ना मी गावी यायची.
हम्म पहिले असं काहीच नव्हतं आई, आहे ना?
हा
तेव्हा लोक सगळी फाटी वगैरे तोडायला जायची ना झाड.
हा तेव्हा मोकळा होता.
हा हा बघा हा कालवा आहे अजून रे, आहे आहे
उघड आहे तू घर
होल आहे होल आहे. बघा तुम्हाला दाखवते मी. इथं भांडी घासायला यायची, आमच्या इथं पाण्याची टंचाई होती ना.
तू घर चालूच आहे.
हे बघा, हा बघा हा कालव्याचं पाणी.
हा बघ पाणी हा
हा पहिला कालवा आमचा आहे ना.
हा
इथून आम्ही पाणी न्यायचो.
साफ आहे ते,
हा आता पावसाचं गढूळ पाणी आलेलं आहे म्हणजे डोंगरातलं. तर हा
त्याला कालवा बोलतात.
जो पाऊस आला तर माझा खत राहील.
नाही चल. आणि
इकडून येते कालोख करून.
काळू करून आलाय, तिचं खत टाकायचंय ना.
चल.
अरे आम्ही तेव्हा म्हणजे पाणी टंचाई असायची ना, मग वापरायसाठी न्यायचो आम्ही फक्त भांडींना, असं लादी पुसायला. निसर्ग कसा हिरवा शालूने नटलाय मस्तपैकी बघा.
सगळा हिरवागार आहे.
आणि मधूनच अशी वाट.
सुप्रिया तुला दाखवते आता बघ, हे जेवढं चाललोय ना आम्ही त्याच्या अजून जिथं जिथं शेतात जाणार तिथून आम्ही सगळ्या शेतांमधून भारी डोक्यावर आणलेले आहेत या भाताचे. गवतावरून चालू. हे हा गो, हे बघ पाय जातोय, गेला चिखलात पाय.
गवतावर ये, गवतावर ये.
एवढ्या लांबून यावं लागतं ना. बघा कशी मस्त सर्वत्र हिरवळ आहे आणि मस्तपैकी भारी वाटतंय वातावरण, एकदम शांत वातावरण आहे इथं, अजिबात कसलाच हे नाही, फक्त पक्ष्यांचा किलबिलाट चालू आहे थोडा थोडा.
एवढ्या लांब तो उंदीर झाली असती तर तुला मांडीतच चालला असता. हम्म.
अशी गावची लोक मेहनती असतात, त्यांना काही नाही. एवढे म्हाताऱ्या झाल्यात या आमच्या म्हाताऱ्या म्हाताऱ्या झाल्यात <laughs> तरी पण कशा चालल्यात आहे ना, मस्त तुरतुर पळतायत. पाऊस आला आणि मला दाखवते काकी कशी आता रशी बांधायची.
हा असा आहे.
हे बघा अशी काय, अच्छा ठीक आहे.
हा.
बांधतोपर्यंत
ते
हे बघ हे असं.
अरे तू वाच कधी कुठला उद्या चाला
ए थांबा
मग तुला काय यायला आला पुढं.
मग या नाही
सुप्रिया, सुप्रिया थांब,
प्लास्टिक वर घे ना, प्लास्टिक वर घे ना.
हा थांब, बांधल्यावर घेते ना. हे लय मार खाते.
हा.
बघा आता असं आपण इथून पण बांधायचं. बघा आला काय चुकायचं मॅक्सीवर. हे हा मॅक्सीवर, हा मला मॅक्सीवर घे, मॅक्सीवर घे सांगतायत. चला आता आमचा फक्त मस्तपैकी आयडिया, ही भारी आयडिया आहे ना.
चलो. आलोच बघतो मी, मोबाईल बंद केलाय.
मस्त पावसाचा आनंद घेत घेत आम्ही शेतामधून चाललोय.
चाललोय.
ही बघा ही फॉरेनर आहे म्हणून ती छत्रीमध्ये आहे, आम्ही ग्रामीण भागातील आहोत म्हणून आम्ही असं. खूप मज्जा. आ, गेली. अरे माझी चप्पल. हा ना आता तेच करते, थांब गवतातून चालते.
गवतावर ना घे.
बापरे पाय पूर्ण आतमध्ये जात आहेत.
मग अशी लाव.
ए बाबा सुप्रिया अडकली, सुप्रिया गेली चप्पल
ए काय म्हणलेला
अटक. अगं ए पागल, या इकडून चाल, इकडून चाल या गवतावरून.
का गावतात नाही
आता बस, आता बस, मी तर नाही येऊ शकत तिथं तुला वाचवायला. Don't help me this. अगं ए येडे, अरे सुप्रिया येडी झालीस.
थांब एक मिनिट.
तो मोबाईल टाकशील तो, पहिले हे बंद कर.
चप्पल काढ हातात घे.
चांगल्यापर्यंत माझ्या हातात चप्पल देत ऐकते.
अरे वा चपला.
चप्पल वा वा सुंदर चप्पल.
छी छी छी.
बघा हिच्या सोबत चप्पलीचा फोटो काढा. ए ए सुप्रिया, ए ए खेकडा खेकडा खेकडा.
अरे कमी झाला.
अरे मी खेकडा पकडते थांब.
ए हिला हिला
अरे खेकड्या तू का पळतोस बाबा, ऐसा मत कर भाई. हाँ अभी तेरे को मैं पकड़ लिया, सो पकड़ लिया. बघा मी खेकडा पकडलाय. ए आई चप्पल राहू दे इथंच, मी खेकडा पकडला बघ. मग हातात घेऊ. ए बाबा काय रे, दलदल मध्ये फस गए हम लोग, दलदल में फस गए. सुप्रिया माझी पण चप्पल घे ना तुला. अरे थांबा.
बाई पडलं.
हा ना इथं खेकडा पण माझा बिचारा. ए, चावतोय, ए चावतोय मला खेकडा चावतोय.
कुठे आहे?
अगं सुप्रिया खेकडा चावतोय मस्त पाय. हा बघ खेकडा पकडलाय.
तुझ्या तुझ्या
हा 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 आपला कधी होता आता पर्यंत कधी तर आलो नव्हतो आपण आई.
हो.
जांभळाचं झाड नाही का? हे काय?
ए हा इथं आम्ही बसायचो तो का? अरे बापरे, मला तिकडून आले असते ना मग कळालं असतं बरोबर. या साईडने आले मला काही समजतच नाही. हे बघा मी किती मोठा रेस्क्यू करून हा खेकडा पकडलाय. खूप मोठा खेकडा आहे बरं का, त्याला असं तसं तसं सामान्य खेकडा समजू नका तुम्ही. आणि त्याला मी आता सोडून देते बिचाराला. जा जीवनदान जा जिले. अरे का नाटकं करतोय बाबा, जा ना जा. बघा गेला बरं का, मेला बिला नाही. चल का सुप्रिया,
चल.
चला आता या. भात खूप छान एकदम मस्त डौलदार I T मध्ये उभा आहे हा भात.
हा जागीर हे झालं ना, त्याला काय आला?
या घे
मस्त आलाय.
हा?
अरे तर चांगला आलाय.
हो, याला काय आला मग ना पै पहिला लावला.
आई, चिखलात पाहिले जातात. आई मी येऊ?
कशाला?
असं घेऊन टाकायचं फक्त ना. दे खत कुठं आहे? तिकडे टाकू.
ते बघ गमायला ताय.
अरे हा पाय किती जातो याच्यात.
ए मग <laughs>
अरे सुप्रिया बचाव, बचाव.
तुला वरती फेकाय सांगा. ए वरती वरती फेकाय सांगा.
आई हे खड्डे कसले आहेत?
पुढे गेली आई.
सापाचे आहेत का?
हम्म बिला मुठ्यांचे
हा
बघा, भात
कशाचे? हा
खेकडींचे हे आता तिनका ढळव ना, ते
चप्पल काढली. पण एवढं काढून टाकू का काय?
हा हा.
खेकडी मोठे असतात. हा टाक तिकडं.
बाई येणार नाही ना वर?
त्या गाड्या गेल्या.
हा ग आई.
माझा उलटा आता मी इकडे टाकेन.
नाही तिकडे बांधाकडे टाक.
हे बघा
हा
असा.
अरे तिकडे कोणात टाक. हा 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 इकडे कोणात टाक. हा बस इकडे इकडे कोणात टाक.
हा मग तसंच टाकलाय, पण माझा असं डाव आहे ना उजवायचं.
हम्म
हे बघा मी आता बरोबर टाकते करे.
ए कोणात.
अरे पाय बघ केवढा जातोय.
<laughs> काय लगन लावती.
लगन लावते म्हणते, अक्षता टाकते. अरे गेली, आता मी काय करू?
तू ये आता, बस झाला.
नाही, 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 मी नाही जाऊ शकत, मी नाही जाऊ शकत.
ये ये नी पिशवी ए ये पिशवी खाता ती.
नको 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 नको, सॉरी सॉरी, मी चालली माझ्या घरी. नको बाबा, इथं पाय बघ, गंबूट पाय नाही.
<laughs>
गंबूट असताना तर गंबूट खाली आणि पाय वरती.
पाय वरती. म्हंटल माझी चप्पल गेली आता.
अरे थांब सुप्रिया, मी येते, पण मागचा पाय अटकलाय.
<laughs>
हा भात तू लावू नको.
भात नाही तुरवत तुमचा.
आई बघ तुझा भात तुडवला आई.
नाही.
हम्म.
हा
हम्म.
बघ आता माझे पाय बघ, बघ
अरे वा, सॉक्सची पण जरूरत नाही रात्री.
एवढा चिखल आहे. कसे मेहनत घेतात ही लोक, खरंच सलाम आहे या सर्वांना, कोकणातील लोकांना. आणि हे पाय बघा, हे बघा पाय बघितले? आता पाणी तरी आहे का इथं? आहे थोडस, मी धुवून येते थोडं.
हा.
हा शेत खूप मोठा होता आई, बारीक कसा झाला?
अ बारीक झाला.
म्हातारा झाला,
म्हातारा झालं.
तो म्हातारा झाला म्हणून बिचारा बारीक झाला. हे बघा, ही झाडांची पानं आहे ना लाजाळू सारखी दिसतात, पण मला वाटलं लाजाळू नाही आहेत, पण हा एक लाजाळूचाच प्रकार आहे. तर हे बघा आता हे पानं उघडी आहेत ना याची, लाजाळूच आहेत एवढी मोठी ना.
ए राजाच आहे. ए त्यानं हात फिरव का बघ.
ही दुसरी लाजाळू आहे बघा. हे बघा, हिची पानं बंद होत आहेत, पण हे बघ, हे ना झालं बंद पानं असं. हे बघा झाली पूर्ण मिटली. लाजाळू कसे फास्ट असतात एकदम, पण हे लाजाळू सारखंच आहे, पण डिट्टो लाजाळू नाहीये. हे बघा आता, आता बघा, पहिले माझे वडील होते ना, ते खत टाकायचे असे सगळे. हे बघा असे टाकतात, सगळीकडे टाकायचा थोडा थोडा, मग भात चांगला मस्त होतो, चांगला येतो, भरभरून येतो. शेतामधला सगळा खत टाकून झालाय ना, तर सुप्रियाला म्हटलं आमचं सगळं सामान तिथंच आहे, चप्पल वगैरे. शेतामध्ये उतरलं तर पाय बघितलात ना किती खाली गेला, चिखल आहे ना सगळा पावसामुळे. हे बापरे, ए बाबा बघा बघा हे, आता तुम्हीच बघा हे सर्व फ्रेंडनी बघा, पेरते व्हा पेरते व्हा असा तो पक्षी ओरडतोय. सुप्रिया मज्जा <laughs> मज्जा कुठेही.
बाई बाई.
तुला गावाला लग्न करू हे पडशील प्लास्टिक सकट सगळं.
नाही नाही, बिलकुल नाही करायचंय मला.
आता वर आले आले, तू चल चालत राहा.
ए बाई,
तू आम्हाला पूर्ण चिखलाने आंघोळ घातलीस आज.
ए
सुप्रिया पण आता शिकली शेतामधली कामं करायला. वा वा, आता इथलाच नवरा तिला फिक्स.
नाही नाही, बिलकुल नाही.
अरे मस्त मज्जा येते इथं बघ शेतामध्ये काम करायला किती भारी वाटतं. झालं आई, मग आता इथून घरी जाऊया. चला आता झालं त्यांचं सगळं खत टाकून, आता मस्त आम्ही जातो घरी. खत टाकणी झालेली आहे, आता आम्ही निघालो घरी जायला आणि खूप मस्त मज्जा आली.
बा खरा बायला बायला म्हणतात का शेतकरी चांगली वा गावन बिवन माकवली.
शेतामध्ये आमचे पाय अख्खे आमचे हा गाऊन बिऊन माकून काम तर काही नाही केलंय, पण फक्त दाखवायसाठी.
मग अरे ही पण शेतकरी.
हा मी खूप चिखलामध्ये भरले ना, चालता चालताच वाकडी तिकडी वाकडी.
ए ए ह्या बायचा तरी लेंगा काय वाईट मागला काय?
<laughs> तिचाही लेंगा वाकलाय माकलाय असं.
ही शेतकरी माणसं.
तुम्हाला हा आमचा म शेतीचा मजेशीर आणि गमतीशीर व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका आणि जर का नवीन चॅनेलवर असाल तर माझ्या प्लीज प्लीज मला सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता सर्वांनी बाय बोला.
बाय.